चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube channel मध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बरेच विद्यार्थी मला कॉल मेसेज करताय का कमेंट देखील करताय की सर एकोणीस तारखेला आपला गणित भाग दोनचा पॅटचा पेपर आहे, त्या संदर्भात I am P प्रश्न द्या. तर विद्यार्थी मित्रांनो सर्वप्रथम सांगतो का काळजी करू नका, मी तुमच्या सोबत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, का आज आपण काय बघणार आहे का pat परीक्षा शनिवारी जो आपला गणित भाग दोनचा पेपर आहे आता नववीचा, त्याच्या I am P प्रश्न आपण पूर्ण बघून घेणार आहे. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या का जे प्रश्न आता मी देणार आहे ते पूर्ण I am P असणार आहे. अशाच प्रकारचे प्रश्न येऊ शकतात, याच्यामध्ये थोड्याशा किमती मागे पुढे होऊ शकतात, त्याच्यामुळे काळजी करू नका. आणि एकदा कृपया करून फक्त एक कमेंट करा, एक व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला पूर्ण सगळ्यांनी कंपल्सरी सबस्क्राईब करू सबस्क्रायबर करून द्या मित्रांनो. बघा सबस्क्राईब करा चॅनलला, वीस हजार सबस्क्रायबर आपले कंप्लीट झाले पाहिजे. तुम्हाला फक्त काही सेकंद लागतील हे सबस्क्राईब करायला किंवा एखादी कमेंट टाईप करायला. मित्रांनो लक्षात घ्या, एक व्हिडिओ मला बनवण्यासाठी किंवा एक व्हिडिओची I am P प्रश्न काढण्यासाठी किती वेळ लागतो हे फक्त मलाच माहिती आहे. त्यामुळे मित्रांनो मी तुम्हाला पाठिंबा देतो, तुम्ही मला पाठिंबा द्या, सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईकचं बटन ठोकून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, चला व्हिडिओला सुरुवात करतोय. बघा काय बघणार आहे आता आपण का pat दोन हजार पंचवीस ची जी परीक्षा आहे इयत्ता नववी भाग दोन आणि त्याचे काय प्रश्न बघणार आपण, I am P प्रश्न बघून घेणार का कोणते प्रश्न येणार आहे. ठीक आहे, चला डायरेक्ट मी सुरुवात करतोय आता. बघा पहिला प्रश्न, एका चौरसाची परिमिती अठ्ठेचाळीस सेमी आहे तर कर्णाची लांबी किती? बघा काय चौरसाची परिमिती अठ्ठेचाळीस सेमी तर कर्णाची लांबी किती येणार? तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी बारा करणी दोन. किती येणार मित्रांनो याचं उत्तर? पर्याय क्रमांक बारा करणी दोन हे त्याचं काय असणार आहे उत्तर असणार आहे. पुढे बघा चौकोनाचा प्रकार ओळखा, सम्मुख बाजू समांतर आणि एकरूप आहेत, त्याच्यानंतर कर्ण देखील एकरूप आहे, तर कोणता चौकोन येऊ शकतो मित्रांनो लक्षात घ्या का आपल्याकडे जर बघितलं आपण का समलंब चौकोन असेल किंवा समांतरभुज चौकोन असेल, बरोबर आहे. लक्षात घ्या मित्रांनो, याच्या व्याख्या पाठांतर करून ठेवा, या खूप महत्वाच्या गोष्टी आहेत. ठीक आहे, पुढे बघा चौदा सेमी चौदा सेमी सात सेमी सात सेमी लांबीच्या चार काड्यांची टोके जुळवून चौकोनाचे जास्तीत जास्त किती प्रकार करता येईल किंवा किती प्रकार दाखवता येईल? तर फक्त आणि फक्त दोनच दाखवता येईल मित्रांनो, लक्षात घ्या. काय करता येईल? फक्त आणि फक्त दोनच दाखवता येईल. याचं उत्तर पाठांतर असणं गरजेचं आहे. पुढे बघा एबीसीडी समभुज चौकोन असून याच्यामध्ये दिले बघा काय हा दिला आपल्याला बघा, तर याच्यामध्ये मित्रांनो एबीसीडी हा समभुज चौकोन दिलेला आहे आणि या समभुज चौकोनामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो काय करायचे आपल्याला का डीबीसी चे माप काढायचे बघा. मग आता डीबीसी चे माप काढताना प्रथम काय करा का डीओसी मध्ये हा काटकोन त्रिकोण मध्ये घ्या आणि समभुज चौकोनाचा गुणधर्म काय सांगतो का बाजू समान असतात व कर्ण काटकोनात दुभागतात, बरोबर आहे. मग या सगळ्यांची बेरीज केल्यानंतर आपल्याला फायनली काय भेटणार आहे का माप कोन बीडीसीचा भेटणार आहे आपल्याला, सॉरी डीबीसीचा भेटणार आहे, ते म्हणजे किती असणार आहे पन्नास अंश असणार आहे. ठीक आहे, पुढे बघा सिद्ध करा सांगितलं. आयताचे क्षेत्रफळ हे त्याच्या लांबी व रुंदी याच्या गुणाकारा इतका असते. बघा सिद्ध करा तुम्हाला येत असेल, बरोबर आहे. मग आता मित्रांनो लक्षात घ्या, सिद्ध करताना अजूनही काय येऊ शकतो का किंवा आयताचे कर्ण हे, बरोबर ना, अशाही प्रकारचा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. ठीक आहे, काही एकमेकांचे काय असतात ते एकरूप असतात किंवा परस्पराला दुभंगतात, असं काही ना काही तुम्हाला विचारलं जाऊ शकतो. पण आता मित्रांनो लक्षात घ्या, प्रश्न काय दिलाय का आयताचे क्षेत्रफळ त्याच्या लांबी व रुंदीच्या गुणाकारा इतका असते. मग हा जर आपण असा आयत काढलाय, मग याचा आपल्याला माहिती आहे क्षेत्रफळ काय असतो का लांबी गुणिले रुंदी असतं. मग इथे क्षेत्रफळाचं सूत्र लिहून घ्यायचं, समजतंय ना. बघा पुढे बघा दिलेला पुढचा प्रश्न बघूया आपण मित्रांनो. अं बघा तर त्यापूर्वी मित्रांनो जे विद्यार्थी आपल्या चॅनलवरती नवीन जॉईन झाले ती सगळ्यांनी काय करा, कंपल्सरी चॅनल एकदा सबस्क्राईब करून द्या मित्रांनो. ठीक आहे, पुढे बघा सहा नंबरचा प्रश्न, बिंदू डी दिलाय, त्याचे निर्देशक दिले ती वजा पाच वजा आठ, तर कोणत्या चरणामध्ये असेल, तर कोणत्या चरणामध्ये, तिसऱ्या चरणामध्ये मित्रांनो. बघा कोणत्या चरणामध्ये, तिसऱ्या चरणामध्ये. पहिल्या चरणामध्ये दोन्ही संख्या कशा असतात, अधिक अधिक असतात. कशा असतात त्या मित्रांनो, अधिक अधिक असतात. दुसऱ्या चरणामध्ये काय असतात, दुसऱ्या चरणामध्ये वजा अधिक असतात. तिसऱ्या चरणामध्ये काय होत असतात, तर तिसऱ्या चरणामध्ये तिन्ही वजा असतात आणि फायनली चौथ्या चरणामध्ये अधिक वजा असतात. हे पाठांतर असणं गरजेचं आहे. ठीक आहे, मग याच्यावरून तुम्हाला विचारलंय का कोणत्या चरणामध्ये असेल, मग तिन्ही दोन्ही संख्या जर वजा आहे तर त्या कितव्या चरणामध्ये असेल, तर या तिसऱ्या चरणात. ठीक आहे, पुढे बघा पहिल्या चरणातील कोणत्याही बिंदूचे निर्देशक लिहा. पहिल्या चरणात कोणत्याही लिहा, असं काही नाही तुम्हाला, पण पहिल्या चरणामध्ये तुम्हाला संख्या माहित असणं गरजेचं आहे का अधिक असतात का वजा असतात. तर पहिल्या चरणामध्ये दिलेल्या दोन्ही संख्या या कशा असतात, अधिक अधिक असतात, बरोबर आहे. कशा असतात ह्या, अधिक अधिक असतात. म्हणून तुम्ही जे उत्तर लिहिणार आहे, लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जे तुमचं उत्तर येणार आहे त्या दोन्ही संख्या कशा पाहिजे, अधिक अधिक पाहिजे. मग मी समजा एक एक घेतला किंवा दोन दोन घेतला किंवा चार पाच घेतला, दोन तीन घेतल्या, पण त्या दोन्ही संख्या कशा पाहिजे, अधिक आणि अधिकच पाहिजे. ठीक आहे, बघा हे झालं पहिलं चरण. पुढे बघा वाय अक्षावर असणाऱ्या कोणत्याही एका बिंदूचे निर्देशक लिहा. म्हणजे याचा अर्थ असा वाय अक्षावरती आला म्हणजे जो पहिला बिंदू येतो तो कुठला निर्देशक कुठला येतो, एक्स अक्षाचा. मग एक्स अक्षाचा निर्देशक हा कसा पाहिजे, शून्य पाहिजे. कसा पाहिजे हा मित्रांनो, शून्य पाहिजे. म्हणून आपण इकडे शून्य घेतला आणि मग वायचा निर्देशक तुम्ही तुमच्या मनाने घ्या. मी इकडे पाच घेत नाही ना, तुम्ही चार घ्या, दोन घ्या, एक घ्या, सहा घ्या, आठ घ्या, दहा बारा घ्या, काही फरक पडत नाही. फक्त तो कशावर पाहिजे, वाय अक्षावरती पाहिजे. यासाठी पहिला जो निर्देशक असतो तुमचा एक्सचा तो शून्य पाहिजे आणि बाकीचे जे असतील ते कसे पाहिजे, अधिक संख्या पाहिजे, एक पासून ते पुढे तुम्हाला जो वाटेल तो. ठीक आहे, पुढे बघा अं, एक वजा तीन वजा चार वजा चार शून्य वजा तीन सात वजा तीन हे बिंदू एकाच रेषेवर असतील का, सकारण द्या. हो, कारण असतील, बरोबर आहे. तुम्ही ग्राफ प्लॉट केल्यानंतर आपल्याला लगेच समजतो का बाबा हे बिंदू काही एकाच रेषेवरती असतील, किंवा याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, चरण तुम्हाला तपासून बघावं लागेल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया आता. का दहा नंबरचा प्रश्न बघा, त्रिज्या चौदा सेमी असणाऱ्या गोलाचे पृष्ठफळ किती. बघा आता प्रश्न मोस्ट I am P प्रश्न, यासाठी काय सूत्र पाठांतर असणं गरजेचं आहे. गोलाचे पृष्ठफळ तुम्हाला येणार म्हणजे येणारच, लक्षात घ्या, चौदा सेमी ना सात सेमी होऊ शकतो, काय अडचण नाही, पण येणार म्हणजे येणारच, शंभर टक्के येणार मित्रांनो. नाही आला तर मला कमेंट करा का सर प्रश्न आला नाही म्हणून. बघा त्याच्यामुळे लक्षात घ्या, नीट लक्ष द्या, फक्त जे सांगतोय तेच करा. बघा काय का गोलाचे पृष्ठफळ सूत्र काय आहे, तर चार पाय आर चा वर्ग, चार पाय आर, चार पाय दोन पाय आहेत ना तुम्हाला, त्याचे चार पाय करा आणि आर चा वर्ग करा, बरोबर आहे. मग बघा दिलेल्या किमती दिलेल्या सूत्रामध्ये किमती टाकून द्या, फायनली आपल्याला उत्तर भेटते दोन हजार चारशे चौसष्ट चौ सेमी, त्याचं काय असणार आहे फायनली योग्य उत्तर असणार आहे. डन. चला पुढे जाऊया आता. पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, समीकरणाचे आलेख काढा. आता समीकरणाचा आलेख कसा काढतात बुवा, तर लक्षात घ्या मित्रांनो का पहिल्यांदा काय करायचं, जे समीकरण दिले त्या समीकरणामध्ये एक्स असेल वाय असेल त्याच्यापैकी एखादी किंमत टाका. समजा तुम्ही एक्स ची किंमत टाकली ना, ती किंमत टाकून द्या, राहिलेल्या किमती अधिक वजा गुणाकार भागाकार करून घ्या, तुम्हाला काय भेटेल वाय ची किंमत भेटेल. ठीक आहे. मग आता पहिला बघा काय दिलं, एक्स अधिक वाय बरोबर सहा घेतलेला आहे. मग समजा मी या उदाहरणामध्ये एक्स बरोबर एक घेतला, काय घेतला, एक्स बरोबर एक घेतला, मग एक्स अधिक वाय बरोबर सहा आहे ना, तर मग एक अधिक वाय बरोबर सहा, हा एक इकडे अधिक आहे तिकडे गेलं काय वजा होईल, सहातून एक गेला किती आला पाच आला. मग वाय ची किंमत किती भेटली पाच. मग एक्स ची किंमत मी किती घेतली होती इथं एक घेतली होती, नंतर वाय ची किती भेटली पाच भेटली. मग अशा प्रकारेच तुम्हाला किमती टाकायच्या असतात. ठीक आहे. पुढे बघा मित्रांनो, समजा वाय ची किंमत मी तीन घेतली, तर बघा किती घेतली तीन घेतली, मग याच्यात टाकून दिली एक्स अधिक वाय वगैरे सगळं याच्यामध्ये टाकून दिल्यानंतर मग आपल्याला काय भेटणार विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तर वाय बरोबर तीन टाकली, मग एक्स अधिक तीन बरोबर सहा आला, कारण वाय ची किंमत तीन घेतली, मग हा तीन इकडे अधिक आहे तिकडे गेलं काय होणार वजा होणार, मग सातून तीन गेले किती येणार तीन येणार, मग वाय ची पण किंमत तीन भेटली आणि वाय ची किंमत आपण तीन घेतली आणि तेव्हा एक्स ची किंमत किती भेटली तीन भेटली. अशा प्रकारे तुम्हाला चौकटी पूर्ण करायच्या आहेत. ठीक आहे, आणि याच्यावरून तुम्हाला आलेख काढायचा आहे. ठीक आहे, पुढे बघा आता अजून एक दिले तो तुम्ही पूर्ण करून घ्या, दोन समजून सांगितले, इथं तुम्ही एक दोन तीन चार मनानं वजा एक वजा एक शून्य घेतला तरी चालेल, टाकून द्या. पुढे बघा अं, हा एक्स बरोबर पाच वाय बरोबर, आता एक्स बरोबर पाच वाय, मग समजा या समीकरणामध्ये तुम्हाला याचा आलेख करण्यासाठी समजा एक्स ची किंमत जर शून्य घेतली, एक्स ची किंमत काय घेतली जर शून्य घेतली, मग एक्स बरोबर शून्य जर घेतला तर वाय ची किंमत किती येणार बघा, तर वाय ची किंमत पण किती येणार शून्य येणार, म्हणून इथे शून्य शून्य देऊन टाका. ठीक आहे. पुढे बघा मित्रांनो, वाय बरोबर एक घेतला, मग काय एक्स बरोबर पाच गुणिले वाय आहे, मग वाय ची किंमत एक घेतला, पाच गुणिले एक, पाच एक पाच आला, म्हणून एक्स ची किंमत किती आली पाच आली, जेव्हा वाय ची किंमत एक घेतली. पुन्हा काय केलं वाय बरोबर वजा एक घेतला, तर मग काय करा त्याच्यामध्ये किंमत टाकून द्या, पाच गुणिले वाय ची किंमत पाच वाय वजा एक, मग पाच गुणिले वजा एक वजा पाच, म्हणून आपल्याला एक्स ची किंमत वजा पाच आणि वाय ची किंमत वजा एक भेटलेली. ठीक आहे, लक्षात घ्या याच्यामध्ये तुम्ही शून्य वजा एक वजा दोन तुमच्या मनाने किमती घेऊ शकतात, असं काही नियम नाही का याच किमती घ्या, तुम्हाला वाटेल त्या घ्या, फक्त राहिलेलं एक्स घेतल्यावर. आणि लक्षात घ्या असं काही नाही हा का एक्स ची किंमत घ्या किंवा वाय चीच घ्या, तुम्हाला जे शक्य वाटेल किंवा जे सोपं वाटेल ते किमती घ्या. ठीक आहे, चला पुढे जाऊया. आता बघा काय दिले, जर आर पंधरा सेमी असेल तर अर्ध गोलाचे घनफळ काढा. डायरेक्ट सांगतो हजार टक्के येणारा प्रश्न हा. किती टक्के? हजार टक्के येणार. का अर्ध गोलाचे क्षेत्रफळ तुम्हाला येणार म्हणजे येणारच. त्याच्यामुळे सूत्र पाठांतर करून घ्या, सूत्र पाठांतर पाठांतर करून घ्या. असा प्रश्न येणारच अर्ध गोलाचा. मग काय बघा, तर व्हॉल्यूम म्हणजे व्ही बरोबर काय दोन भागिले तीन गुणिले पाय गुणिले आर चा घन, हे त्याचे सूत्र आहे. मग याच्यामध्ये आर ची किंमत पंधरा दिली, समजा आर ची किंमत बदलून आली तुम्हाला तर काही लोड घ्यायचा नाही, फक्त हे सूत्र आहे याच्यामध्ये टाकायचं. मग तुम्हाला किमती भेटणार आहे तर एक हजार सहाशे पंच्याण्णव पॉईंट पाच घन सेमी हे त्याचं काय असणार आहे, किंवा घ सेमी त्याचं काय असणार आहे, फायनल उत्तर असणार. मित्रांनो खूप I am P प्रश्न काढलेत मी, लक्षात घ्या, असेच प्रश्न तुम्हाला शंभर टक्के येणार आहे किमती बदलल्या तरी. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ जर आवडला एकदा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि पटापट सबस्क्राईब करून द्या मित्रांनो. सबस्क्रायबर आपले जितके वाढतील तितका मी तुम्हाला अजून पॉझिटिव्ह प्रयत्न करणार आहे. कारण लक्षात घ्या, पुढचं दहावीचं वर्ष हे तरी काही नाहीये, हे जाऊ द्या कसंही होईल, तुमचं पास होईल किंवा तुम्हाला मार्क कमी जास्त होतील, पण दहावीच्या बोर्डाला जर तुम्हाला मदत पाहिजे असेल तर मित्रांनो लक्षात घ्या, जुने व्हिडिओ बघून घ्या का काय बोललो तुम्ही त्याच्यामध्ये, का जे बोलले तेच I am P प्रश्न परीक्षेला येईल ती. त्याच्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो, पूर्ण तुम्हाला सपोर्ट माझा आहे. फक्त तुम्ही काय करा, सबस्क्रायबर वाढवा किंवा सबस्क्रायबर करा आणि एक एक कमेंट करत जा, लाईक करत जा. किती वेळ लागणार आहे, जास्तीत जास्त तीस चाळीस पन्नास सेकंद लागणार आहे, बरोबर आहे. इथं एक व्हिडिओ बनायला मला एक दोन तास लिहायला लागतात, प्रश्न विचार करून काढायला लागतात, व्हिडिओ बनवा, हे काम करा, खूप वेळ लागतो मित्रांनो, खूप मेहनत आहे. तुम्ही फक्त काय करा, माझ्यासाठी फक्त एक मिनिट किंवा पन्नास सेकंद, चाळीस पन्नास सेकंद मेहनत करा कमेंट बिमेंट करण्यासाठी, लाईक करण्यासाठी, सबस्क्राईबर करण्यासाठी. तुमच्यासाठी मी प्रत्येक व्हिडिओ करण्यासाठी दोन काय चार तास मेहनत करा तयार आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊया. आता बघा पुढे दिलाय साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर किती, एक उत्तर आहे याचं. किती उत्तर आहे, एक उत्तर. हे सूत्र आहे हा, लक्षात घ्या. हे काय कुठून आलंय, उचलून आणलंय किंवा मला अचानक वाटलं की बाबा हे घ्यावा, काही नाही, हे सूत्र आहे आणि याच्यातच परीक्षेला असं विचारलं जातं. ठीक आहे, पुढे बघा काय दिले, एबीसी चे निरीक्षण करून त्रिकोणमितीय गुणोत्तर काढा. मोस्ट I am P प्रश्न हा पण येणार मित्रांनो, शंभर टक्के असा प्रश्न येणारच. भले त्रिकोण या साईडला किंवा त्या साईडला होईल किंवा खाली वर होईल किंवा पी क्यू आर येईल, पण लक्षात घ्या मित्रांनो एबीसी शक्यतो पण तुम्हाला हा प्रश्न येणार म्हणजे येणारच. It doesn't changes, अजिबात चेंज होऊ शकत नाही, हा प्रश्न येणारच. बघा काय आता साइन थिटा बरोबर काय का कोणासमोरील बाजू भागिले कर्ण, कोण कोणता आहे, कोण म्हणजे हा थिटा, याच्या समोरची बाजू कोणती ही ए बी आणि कर्ण कोणता आहे हा कर्ण आहे. का का ज्या काटकोन त्रिकोणामध्ये सगळ्यात मोठी बाजू असते किंवा काटकोन त्रिकोणा किंवा काटकोनासमोरील बाजू म्हणजे काय असतो, कर्ण असतो. मग कर्ण हा एसी झाला, मग समोरील बाजू ए बी भागिले एसी. पुढे बघा कॉस थिटा काय, लगतची बाजू भागिले कर्ण, थिटाच्या म्हणजे कोणाच्या लगतची बाजू, हा थिटा दिलाय याच्या लगतची म्हणजे लगतची म्हणजे काय बाजूला खेटून असणारा, मग बाजूला खेटून असणारा काय बीसी आणि बीसी भागिले कर्ण आला का.
म्हणजे एसी. ठीक आहे, पुढे बघा टॅन थिटा बरोबर म्हणजे काय का कोणासमोरील बाजू भागिले कोणा लग लगतची बाजी बाजू, म्हणजे काय ही समोरची बाजू आणि ही लगतची बाजू, ही समोरील आणि ही लगतची, म्हणजे काय झाला ए बी भागिले बी सी, हे याचं काय असणार योग्य आणि फायनल उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, दाखवा दोन टॅन पंचेचाळीस अंश अधिक कॉस तीस वजा साइन साइन साठ डिग्री बरोबर दोन. मग आता काम करा, याच्यामध्ये काय करा, दिलेल्या किमती टाकून घ्या. टॅन पंचेचाळीस, पंचेचाळीस ची किंमत किती असते, टॅन एक असते. त्याच्यानंतर अधिक कॉस तीस, कॉस तीस ची किंमत किती आहे, करणी तीन छेद दोन. त्याच्यानंतर वजा साइन साठ किती आहे, करणी तीन छेद दोन. मग इकडे बघा हा अधिक वजा काय होतो, वजा होतो, करणी तीन छेद दोन, करणी तीन छेद दोन, अधिक वजा वजा, या दोन्ही काय होतील, कॅन्सल होतील, बरोबर आहे. त्याच्यानंतर दोन गुणिले एक काय होतील, दोन गुणिले एक, बे एकी बे, आणि अधिक एक कॅन्सल झाला म्हणजे शून्य आला, म्हणजे दोन अधिक शून्य बरोबर आपलं किती उत्तर भेटणार आहे, दोन भेटणार आहे. एकदम सिंपल प्रश्न. ठीक आहे, पुढे बघा पाच सेमी बाजू असणाऱ्या समभुज त्रिकोणाचे परिवर्तुळ काढा. काही अडचण नाही, परिवर्तुळ काढण्यासाठी बघा मित्रांनो बघून घ्या. ठीक आहे, परिवर्तुळ काढायचं चार सेमी, पाच सेमी, सहा सेमी, अडीच सेमी, तीन पॉईंट पाच, चार पॉईंट पाच याच्यातच उदाहरण आहे, बाकी काय बदलणार नाही. लघुकोन व काटकोन याचे आंतरवर्तुळाचे केंद्राचे स्थान सांगा. काय, तर लघुकोन काटकोन याचे आंतरवर्तुळ कुठं असेल त्याच्यामध्ये स्थान तुम्हाला टाकायचे, ते काय त्रिकोणाच्या आत असतात, दोन्ही कसे असतात, त्रिकोणाच्या आत असतात. पुढे बघा ओ केंद्र असलेल्या वर्तुळात त्रिज्या पंधरा सेमी, ओपी बरोबर नऊ सेमी, तर रेषाखंडाची लांबी काढा. म्हणजे आता हे आपल्याला आकृती दिली, याच्यामध्ये बघा दिसतं ना, त्रिज्या म्हणजे इथं जॉईन केली तर ही किती येईल, नऊ येईल. त्याच्यानंतर ओपी दिलाय हा किती येईल, इथं नऊ येईल. मग याची याची लांबी काढायची तुम्हाला. ठीक आहे, म्हणजे हा काय झाला मित्रांनो, लक्षात घ्या पायथागोरसच्या सिद्धांतानुसार, बरोबर आहे, मागं आपण बघितला होता तोच इकडे वापरायचा आहे. पुढे बघा पायथागोरसचा सिद्धांत लिहा, पुन्हा तोच आला बघा काय, तर कर्ण वर्ग बरोबर पहिल्या बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग, किंवा कर्ण वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग, दोघांपैकी जे वाटेल ते तुम्ही सूत्र लिहा, बाकी काही अडचण नाही. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आपण मोस्ट I am P शंभर टक्के च्या आसपास येणारे प्रश्न आपण बघितले pat या परीक्षेचे, का शनिवारी कशा प्रकारचे प्रश्न असू शकतात. कमेंट करा, व्हिडिओला पण एकदा लाईक करा, सपोर्ट करा. मित्रांनो लक्षात घ्या, परत एकदा आपण प्रयत्न करूया. मला जर जास्त कमेंट आल्या किंवा तुमचा जर पाठिंबा भेटला तर परत एकदा गुरुवारी किंवा शुक्रवारी मी याच्यावरती अजून एक I am P प्रश्नाचा व्हिडिओ बनवतो, जेणेकरून तुम्हाला आपल्या परीक्षेमध्ये चांगला फायदा होईल, चांगले चांगल्या पैकीच्या पैकी मार्क मिळवण्याचा आपला प्रयत्न राहील. ठीक आहे, तर मित्रांनो पाठिंबा करा आणि नेहमी हसत राहा मित्रांनो, आणि चांगला अभ्यास करा. चांगल्या अभ्यासाची गरज आहे. पुढच्या वर्षीच्या ऑनलाईन लेक्चरचे बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला कमेंट केले, अजून काही करत नाही, पण मला कन्फर्म करून सांगा लेक्चर घ्यायचे का नाहीये. ठीक आहे, मी तयार आहे, तुम्ही तयार आहे का मला कमेंट करा आणि लगेच सबस्क्रायबर पटापट वाढून द्या. ओके, मिलते ब्रेक के बाद. चला घ्या काळजी.